गोंदिया जिल्ह्यातील जनावरांना वर्षभर हिरवा चारा उपलब्ध करून देणे हे अवघड काम आहे. हेच लक्षात घेऊन वर्षभर हिरवा चारा सुरक्षित ठेवण्यासाठी जिल्ह्यातील पहिला सखा सायलेज प्रकल्प डॉक्टर प्रशांत कटरे यांनी सुरू केला आहे. जनावरांच्या आहारात त्यांचा वापर कसा करायचा याची माहिती देण्यासाठी डॉक्टर प्रशांत कटरे यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. जनावरांना वर्षभर हिरवा चारा मिळत नाही, त्यामुळे सुमारे 1.5 कोटी रुपये खर्चून डॉक्टर प्रशांत कटरे यांनी हे प्रकल्प सुरू केले आहे. सायलेज हे मका पिकापासून तयार केले जाते. वर्षभरात 3 पिके लावून त्यांची 90 दिवसात कापणी केली जाते. त्यानंतर त्यांची देठ कापून मशीनमध्ये टाकली जातात. मक्यापासून तयार केलेला हा ओला चारा पॉलिथिनमध्ये गुंडाळला जातो. हा सायलेज चारा फक्त 10 रुपये किलो दराने प्रति किलो विकला जातो. तर केक, चुनी, कोरडे गवत, सरकी, तुवर, छुरी यापासून बनवलेल्या चाऱ्यांची किंमत 30 रुपये किलो आहे. एका एकरात मका पिकासाठी 15 ते 17 हजार रुपये इतका खर्च येतो, तर 40 ते 45 हजार रुपये प्रति एकर या माध्यमातून उत्पन्न होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी उद्योजक बनण्याची गरज असल्याचे डॉक्टर प्रशांत कटरे यांनी सांगितले आहे. तर अशा प्रकारचे प्रकल्प जिल्ह्यात आणखी सुरू होणे महत्त्वाचे असल्याचेही ते म्हणाले.
आज जे आपण सखा सायलेज म्हणजे मुरघासचा प्रकल्प चालू केलेला आहे, याच्यात मुरघास म्हणजे काय, आपल्या गौपालकांकरता जो हिवर चारा वर्षभर आपल्याकडे मिळत नाही आणि गुणवत्ता मिळत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हा प्रकल्प चालू करण्यात आला आहे. हा मक्यावरून मुरघास तयार करण्यात आला आहे. याला आपण 90 दिवसची जे फ्लावरिंगवरती हे मक्का येतो त्यावेळेस आपण कापून त्याला पूर्ण क्रश करतो आणि त्याला बंडलिंग करून हा वर्षभर पुरवठा करू शकतो. आणि हा जो आज ट्रेडिशनल चारा आहे त्याच्यापेक्षा हा 3 गुणा जास्ती ताकदीनं त्या पशुसंवर्धन करता हा सार्थक होत असतो. याच्यात फॅट मिल्क प्रोडक्शन 20 ते 30% मिल्क प्रोडक्शन 8 दिवसात वाढतो, फॅट प्रोडक्शन वाढतो, SNF वाढतो आहे आणि चाराची किंमत फक्त कम पैशामध्ये एवढं छान चारा पशुपालकांना मिळतो आहे.